गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही संध्याकाळी व्हिडिओ बघत असाल तर गुड इव्हिनिंग. ओके, आजचा जो आपला घटक आहे तो भाषा या विषयातील थर्ड लँग्वेज जी आहे इंग्लिश मराठी. मराठी ही आपण स्कॉलरशिपला इयत्ता 8वी इंग्लिश मीडियमसाठी, ओके, इंग्लिश मीडियमसाठी ही थर्ड लँग्वेज आहे, तृतीय भाषा आहे. त्यामध्ये सुद्धा हाच घटक याच नावाने आहे. ठीक आहे, तुम्ही जर गाईड ओपन केलं त्यामध्ये बघितलं तर सेमी किंवा मराठी माध्यम यासोबतच हा घटक असाच्या असा अशुद्ध आणि शुद्ध शब्द नावाने स्कॉलरशिपमध्ये इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम यांना समान आहे. ओके, समान आहे. समानार्थी शब्द हा सुद्धा घटक दोन्ही मीडियमला सेम आहे. सेमी मीडियम असो किंवा सेमीवाल्यांना तर हाच पेपर असतो किंवा इंग्लिश मीडियम असो, दोघांनाही हा समान आहे. ओके, मग आज आपण जो घटक पाहत आहोत त्याच्याकडे लक्ष द्यायचे. घटक सोपा आहे आणि इंटरेस्टिंग आहे. ठीक आहे, चला 7वी आणि 8वी साठी आपण हा घटक पाहत आहोत. यामध्ये शुद्ध शब्द आणि अशुद्ध शब्द आपल्याला समजावून घ्यायचे. शुद्ध आणि अशुद्ध शब्द यांचे काही नियम आहेत. आपण हेच घटक असाचे असे घटक आहेत हे 5वीला अभ्यासलेले आहेत, पण पुढील इयत्तांसाठी सुद्धा याची इंटेन्सिटी किंवा याचा जो अभ्यास आहे तो तसाच आहे, काही फारसा बदल नाही, फक्त शब्द थोडेसे वाढतात. ओके, तर यामध्ये काही नियम आहेत. दोन नियम मी या भागात समजून सांगणार आहे आणि दोन नियम पुढच्या भागात, पण शब्द मात्र आपण दोन्ही भागात बघू. साधारण 3 भाग आपण याचे करू. पहिला आपण बघत आहोत, पहिल्या याच्यामध्ये अनुस्वारयुक्त दोन नियम समजावून घेऊ. अनुस्वारयुक्त शब्द, अनुस्वार म्हणजे काय? जर तुम्ही बोलत असताना त्या शब्दावर असणारा जो वरचा टिंब आहे, त्याला मी टिंब म्हणतो समजा, त्या टिंबाचा आवाज जर नाकातून आला, त्याचं गुंजन झालं, गुंजन, आता मी फक्त गुंजन शब्द म्हटलं तरी त्याचं इथं आपल्याला नाकामध्ये व्हायब्रेशन जाणवतात. इथं जे मी 4 शब्द लिहिलेत हे म्हणून बघा. कंकण, कंकण, कंकण म्हणताना तुमच्या नाकामध्ये त्याचं गुंजन किंवा त्याचा स्वर ऐकायला येईल. त्याचा अर्थ जेव्हा नाकातून स्वर आला त्याच्यावरती टिंब द्यायचा आहे. ओके, त्याला अनुस्वार म्हणतात. त्यानंतर चंचल, चंचल या शब्दावरती बघा, चंचल, आता हे जर अनुस्वार काढला तर चचल होईल, फक्त चचल, पण चन चन म्हणताना तुमच्या नाकामध्ये गुंजन होतं. ओके, त्याच्यानंतर कंबर, कम, कंबर, बरोबर तिथं गुंजन होतं. आणि अंधार. ठीक आहे, हे 4 शब्द आपण बघितले, हे अनुस्वाराशी संबंधित असणारे आहेत. त्याचं वाचन योग्य शब्दावर अनुस्वार देता यायला पाहिजेत. ठीक आहे, योग्य शब्दावर तुमचा अनुस्वार पोहोचला म्हणजे तुम्हाला अडचण राहत नाही. तो शब्द व्यवस्थित लिहिता येतो आणि वाचता येतो. <clears throat> पुढची कन्सेप्ट नीट समजावून घ्या.
इकारांत, इकारांत म्हणजे काय आणि उकारांत म्हणजे काय? शब्दाचा अंत ज्याने होतो त्याला म्हणतात इकारांत. ठीक आहे. ज्या शब्दाचा अंत ई ने होतो, ई, ई म्हणजे दुसरी वेलांटी. मी शब्द काय म्हटले बघा, ई, हा ई हा स्वर आहे, याला इंग्लिश मधून आपण वॉवेल्स म्हणतो. हा जो वॉवेल आहे, स्वर आहे, हा स्वर इथं बघा मी मध्ये आहे. मीला वेलांटी कोणती दिली? दुसरी. परत बघा कवी, वीला वेलांटी कोणती दिली? दुसरी, दीर्घ. गुरु, गुरुला उकार कोणता दिला? दुसरा. बाहू, बाहूला उकार दुसरा, पहिला नाही. हिला वेलांटी दुसरी. याचा अर्थ आता समजून सांगतो. जर उ म्हणजे उकार, उ म्हणजे उकार, ठीक आहे, हा उकार. जर उकारांत ज्या शब्दाचा अंत उने झाला किंवा ज्या शब्दाचा अंत इने झाला, तर शब्दांचा अंत उ आणि इने होत असेल तर त्याचे शेवटचे अक्षर दीर्घ काढावे. कसे काढावे? दीर्घ लिहावे. इथं बघा दीर्घ म्हणजे काय? दीर्घ याचा अर्थ त्याला दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार द्यावा. कोणती वेलांटी द्यायची? इथं मी या शब्दाला कोणती वेलांटी आहे? दुसरी. इथं कवी, शेवटचा जो शब्द आहे कवी, त्याला दुसरी वेलांटी. हा जो उकार आहे हा रू, ठीक आहे, हा ह आहे, याला उकार दुसरा, हिला वेलांटी दुसरी, जला उकार दुसरा, ओके, अणुला उकार दुसरा आणि गुरुला उकार दुसरा. ठीक आहे, कारण उकार म्हणजे उने अंत होणारे, उने अंत होणारे, हा उने शेवट होतो. ई, ई ही वेलांटी आहे, वेलांटी मध्ये जर त्या शब्दाचा अंत इने झाला तर त्याला इकारांत म्हणतात. असं जर असेल त्यावेळी त्याची जी वेलांटी द्याल ती पहिली द्यायची नाही, शेवटच्या शब्दाचं बोलतोय, शेवटच्या शब्दाला वेलांटी दुसरी द्या, उकार दुसरा द्या. आलाय लक्षात नियम? ओके, दोन नियम आपण यात समजावून घेतले. आता आपण शब्द समजावून घेऊ. ठीक आहे, अशुद्ध शब्दांची यादी, त्यातला घटक समजावून घेऊ. चला आता तुमच्या समोर शुद्ध आणि अशुद्ध शब्द लिहिलेले आहेत. ठीक आहे, बघा ही यादी किंवा अशा प्रकारचे शब्द तुम्हाला भरपूर बऱ्याच याच्यामध्ये सापडतील. आपणही आपल्या नियमित व्हॉट्सअप क्लासमध्ये किंवा याच्यामध्ये PDF देत आहोत आणि या व्हिडिओ खाली सुद्धा तुम्हाला याची PDF सापडेल. ठीक आहे, त्यामध्ये अगदी 100 ते 150 शब्द अशुद्ध शुद्ध मिळतील. चला आता तुमच्या समोर पहिला शब्द आहे अधीन. अधीन इकडचा शब्द जो आहे पहिला तो अशुद्ध आहे, त्याची वेलांटी दुसरी दिलेली आहे, अधीन. ठीक आहे, आता काय होईल, नियम लक्षात राहील नाही राहील त्याची खात्री नाही, परंतु काय करायचं, या शब्दांचं पुन्हा पुन्हा वाचन करायचं. ठीक आहे, वाचनाने आपल्याला लक्षात येतं. समजा आपण जर असं म्हटलं हा शब्द रंग आहे, ठीक आहे, आणि हा शब्द रंग आहे, तर योग्य शब्द कोणता येईल मला सांगा? हा येईल का हा येईल? हा येणार आहे. ओके, कारण हे तुम्ही लहानपणापासून वाचत आलेले शब्द आहात. जे शब्द तुम्ही सातत्याने वाचता त्याच्यात चूक होत नाही. मग इथं मात्र असे शब्द असतात जे तुम्ही सातत्याने वाचत नाही.
याचा अर्थ त्यांना परत परत वाचा. एक महिन्यानंतर हा घटक पुन्हा बघा, काय होईल, तुमचे ते शब्द रिवाइज होतील. गाईडमधून वाचा, मार्गदर्शकातून वाचा, तुम्हाला सराव होईल. ठीक आहे. बघा अधीन, अधीन या शब्दामध्ये हा जो धीन आहे, अधीन, ओके, त्याची वेलांटी दुसरी आहे, हा योग्य शब्द आहे. अधीर याच्यामध्ये हा अधीर ह्याच्यातली जी वेलांटी दिलेली आहे ती सुद्धा दुसरी आहे, अधीर. ओके. त्यानंतर अनिल, अनिल, आता याच्यामध्ये अनिल, अनिल मध्ये जी वेलांटी आहे ती मात्र पहिली आहे. कोणती आहे? ह्याला तुम्ही म्हणाल सर इथं दीर्घ दीर्घ होत्या म्हणून इथं पण दीर्घ द्यायला पाहिजे, नाही तसं नाहीये. अनिल हा शब्द वेगळ्या अर्थाने वापरलाय, अनिल म्हणजे <clears throat> नाव. ठीक आहे. मग नामांतर नाव वाचताना सुद्धा काय केलंय, अनिल शब्द असा लिहिलाय. पुढचं अंतरिक्ष, अंतरिक्ष यामध्ये हा जो अंतरिक्ष हा दिलेला आहे याच्यातले जर नियम बघत गेले ना व्याकरणामधले खूप आहेत, पण यात सोपा उपाय सांगितला, सराव करा, वारंवार वाचा, लक्षात राहतील. ठीक आहे. अंतरिक्ष हा दुसरी वेलांटी असलेला शब्द हा चुकीचा आहे आणि अंतरिक्ष हा योग्य आहे. ओके, चला पुढचा शब्द समजून घेऊ. आपण यात शब्द नजरे खालून घालणार आहोत. ओके. अभ्युदय की अभ्युदय, काय म्हणणार? अभ्युदय की अभ्युदय? यस, हा शब्द योग्य आहे, अभ्युदय. ओके, ठीक आहे, अभ्युदय. त्यानंतर आशीर्वाद असा शब्द योग्य वाटतो पण हा चुकीचा आहे, कारण याच्यामध्ये काय झालेलं आहे बघा, ही जी वेलांटी आहे ही दुसरी आहे. आशी, आशी र, हा र रफारात गेला, आशी र आणि वाद. वाचताना शब्द लक्षात घ्या, आशी र, तो र रफारात टाकलाय, आशीर्वाद. ओके. त्यानंतर औपचारिक, औपचारिक, मग औपचारिक मधली वेलांटी जी आहे ती री कशी आहे, बराच वेळा बदलते. औपचारिक वेलांटी पहिली दिलेली आहे, औपचारिक मध्ये वेलांटी पहिली आहे. ठीक आहे. इतिहास यातली वेलांटी दुसरी नसून पहिली आहे, इतिहास, इतिहास. ओके, इतिहास म्हणजे काय? हिस्ट्री. याचा अर्थ काय होतो? हिस्ट्री. ओके. आणि औपचारिकचा ऑफिशियल, औपचारिकचा अर्थ होतो ऑफिशियल. ठीक आहे, म्हणजेच जे कार्यालयीन आहे असे जिथं शिष्टाचार पाळले जातात असे. आता कुटुंबामध्ये आपण अनौपचारिक असतो, कुटुंबात प्रत्येक वेळी आपण thank you, yes, no, sit, बसा असं काही औपचारिकता पाळतो का नाही? मग ते त्यातला औपचारिक होता. उत्कृष्ट हा जो ठ आहे हा चुकीचा असून योग्य शब्द असा आहे उत्कृष्ट. ओके, उत्कृष्ट. ठीक आहे. त्यानंतर कनिष्ठ नाही, योग्य शब्द आहे कनिष्ठ.
कनिष्ठ. आता मात्र तुम्ही म्हणाल सर इथं ट होता आणि तिथं ठ होता. उच्चारात बघा, उत्कृष्ट, उत्कृष्ट, मग हा ट आणि कनिष्ठ ठ आल्यामुळे त्याला तो अर्धा श, शहामृगाच्या शला ठ जोडलेला आहे ठशातला. ठीक आहे. <clears throat> पुढे कवडी चुंबक. आता याच्यामध्ये उत्कृष्ट म्हणजे काय? जे अत्यंत उत्तम आहे, जे ह्याच्यामध्ये त्याचा जो आपण हे करतो, उल्लेख करतो, त्याच्या डिग्री याच्यामध्ये सुपरलेटिव्ह आहे. तू चित्र काढलेस, it is fabulous, ते खूप सुंदर आहे, तसं जर म्हटलं तर ते उत्कृष्ट. कनिष्ठ, कनिष्ठ म्हणजे काय? Junior. He is my junior, तो माझा कनिष्ठ आहे, माझ्या हाताखाली काम करतो असं म्हणताना कनिष्ठ. तो माझा लहान भाऊ आहे, तो माझा कनिष्ठ भाऊ आहे, लहान भाऊ. ठीक आहे. पुढे पण भावाच्या ठिकाणी कनिष्ठ शब्द वापरत नाहीत. याला लहान उल्लेख करताना काय म्हणतात? अनुज. लहान भाऊ म्हणजे काय? अनुज. ओके. पुढे कवडी चुंबक. बघा यातला जो कवडी आहे, कवडी चुंबक म्हणजे काय? एक रुपयाही न सोडणारा, एक रुपया सुद्धा न सोडणार, अत्यंत चिकट, चिवट आणि कसा तो काय म्हणतो आपण त्याला, तो कुणाला एक रुपयाची मदत न करणारा, आपली बचत करणारा. ओके, ठीक आहे. चला, कवडी चुंबक, काही न सोडणारा. कीर्ती, यातला योग्य शब्द पहिली वेलांटी नाही, की रती ही दीर्घ दीर्घ करून त्या रफार दिलेला आहे. कीर्ती, जी कीर्ती म्हणजे काय? प्रसिद्धी. He is very much popular, म्हणजे ती पॉप्युलॅरिटी आहे, ती त्याची कीर्ती आहे, प्रसिद्धी आहे. ओके. भगवान श्रीकृष्ण, ही serial is very much popular. Shrikrishna भगवान यांची कीर्ती सर्वतोपरी आहे असं. ठीक आहे. पुढचं कुटील कारस्थानी, कुटील कारस्थानी. ठीक आहे. जो सतत लोकांचा घात करण्याचे, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला कुटील म्हटलं जातं. त्याच्या नीती सुद्धा कुटील असतात. मग तो शब्द कसा? कुटील, पहिली वेलांटी. ओके, हा शब्द नाही, कुटील नाही हा शब्द. पुढे कुकर्म, याला जो उकार आहे तो पहिला आहे, कुकर्म, कुला उकार पहिला. ठीक आहे, कुकर्म. कृत्रिम, कृत्रिम म्हणजे काय? कृत्रिम म्हणजे जे मानवनिर्मित आहे. It is not made by nature, that is not natural. कृत्रिम म्हणजे मॅनमेड. ओके, मॅनमेड जे माणसाने तयार केलेलं आहे आणि ते it is not natural. खेडूत म्हणजे व्हिलेजर. खेडूत म्हणजे काय? व्हिलेजर. मग तो शब्द कसा? खेडूत, खेडू उकार दुसरा दीर्घ काढायचा आहे, खेडूत. ठीक आहे, खेडूत, व्हिलेजर. चिरंजीवी, चिरंजीव, चिरंजीव म्हणजे दीर्घ आयुष्य असणारा मुलगा.
पुत्र. ठीक आहे, दीर्घ आयुष्य, चिरंतन जगा, दीर्घकाळ जगा असं आपण म्हणतो ना. मग त्याच्यामध्ये जी जीची वेलांटी आहे ती नीट बघा. पहिली आल्यानंतर पहिलीच दिलेली आहे, पण इथं मात्र देताना जीला चिरंजीव. ओके, चिरंजीव. ठीक आहे. पुढचं जर्जर. मग आता ज र जर, ज र जर म्हणजे दोनदा आल्यामुळे योग्य शब्द आहे जर्जर. ओके, कसा शब्द आहे? जर्जर. ठीक आहे. पुढचा शब्द आपण बघू, जर्जर झालेला आहे. ओके, त्यानंतर आहे जादूगार. यातला जो उकार आहे तो दीर्घ आहे. पहिला उकार जो असतो ना असा, हा ऱ्हस्व असतो. कसा असतो? ऱ्हस्व. आणि जो उकार आपण मागे घेतो त्याला दीर्घ म्हणतो. काय म्हणतो? दीर्घ. जर आपण ही पहिली वेलांटी दिली, मीला पहिली वेलांटी, तर हिला ऱ्हस्व म्हणतात. आणि जर याच मीला आपण मागून वेलांटी दिली, हिला दीर्घ दुसरी वेलांटी म्हणतात. आले लक्षात? ओके, दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी. ठीक आहे, दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी आणि ऱ्हस्व म्हणजे पहिली वेलांटी. ओके, आले लक्षात? पुढचा शब्द आहे ज्योतिषी. इथला शब्द नीट बघा, हा शी आला, हा योग्य आहे का? नाही. ज्योतिषी शब्द तसाच लिहिला, त्याला वेलांटी तीच दिली, मात्र शी षटकोनाचा घेतला. शी कसा घेतला? षटकोनाचा. ओके, ज्योतिषी. ज्योतिषी म्हणजे he is astrologer. तो काय करतो? आपला हात रीड करतो आणि तो सांगतो, भविष्य सांगणारा. ओके, ठीक आहे. चला पुढचा शब्द बघू. जिज्ञासू. जिज्ञासू पहिली वेलांटी नाही. योग्य शब्दच मी काढून दाखवतो, चुकीचा शब्द काढून दाखवत नाही, कारण त्यातून तो चुकीचा तुमच्या लक्षात राहील, म्हणून फक्त योग्य दाखवतो. जिज्ञासू वेलांटी पहिली, उकार देताना मात्र उकारांत. ठीक आहे, मग उकारांताला शेवटच्या शब्दाला उकार दुसरा दिला. तात्कालिक. तात्कालिक, तात्कालिक म्हणजे काय? टेम्पररी. ठीक आहे, टेम्पररी, तात्कालिक. It is not permanent. जे परमनंट नाही ते तात्कालिक आहे, that is temporary. ठीक आहे, पुढचं तीर्थस्वरूप. तीर्थस्वरूप, it is one type of salutation. म्हणजे हे एक प्रकारचं सॅल्युटेशन आहे. आपण आदरार्थी आजोबांना तीर्थस्वरूप म्हणतो. जे आम्हाला देवाप्रमाणे आहेत, जे तीर्थाप्रमाणे आहेत, that is called तीर्थस्वरूप. ठीक आहे, ऑनरेबल, ज्यांचा आपण आदर करतो, that is called. <clears throat> Tribhuvan. Tribhuvan मग काय? 3D, वरचा आकाश, पृथ्वी आणि पाताळ, हे तीनही लोक असतील ते भुवन, त्रिभुवन. ठीक आहे, मग वेलांटी कोणती? पहिली. भुवनला पहिला उकार, त्रिभुवन. ओके, त्रिभुवन. दीपक शब्द आहे, दीपक.
शब्द कसा काढलाय बघा, दीपक. आपण सहसा लिहिताना नावाला पहिली वेलांटी देतो, पण तशा प्रकारे न देता त्याला वेलांटी कशी दिली जाते? दुसरी. ओके, दुसरी. ठीक आहे. पुढे आहे दिलगिरी. जेव्हा पहिली वेलांटी येते ना तेव्हा मात्र ती पहिलीच दिली जाते, वेलांटी पहिली लिहिताना. ही रस्व लिहिली, शेवटचा जो शब्द आला त्याला दीर्घ दिलेला आहे, दिलगिरी. ओके. त्यानंतर दुर्दशा. दुर्दशा, दूर, दूर रफार बघा, आधी रफार नाही, दूरदशा, श षटकोनाचा दूरदशा. ओके, दुर्दशा. ठीक आहे. पुढचा शब्द आहे निर्झर. निर्झर म्हणजे काय? निर्झर म्हणजे झरा. निर्झर, निर्झर म्हणजे झरा. नी इथं वाचा, नी र, आधी रफार वाचा, नी र झ र, मग तसाच रफार आणि तेल्या. ठीक आहे, आले लक्षात? ओके, चला पुढचा शब्द बघू. निर्झर. निर्झर म्हणजे काय बघितलं आपण? जो पाण्याचा ओघळ असतो, डोंगरावरनं वाहतो, हा फ्लो, वॉटर फ्लो, छोटासा वॉटर फ्लो असेल जिथून जनरेट झालेला, हिलवरनं येणारा तो निर्झर. नीती. नीती म्हणजे काय? A policy matter, matter of policy, नीती. मग त्याला वेलांटी नी, त्याला वेलांटी ती, दुसरी, दोन्ही पण दीर्घ आल्यात. निरभ्र. निरभ्र, या भ्र मध्ये तो र गेलेला आहे, निरभ्र. हा वरती असा येतोय तसा नाहीये. त्याच्यानंतर निर्जन. निर्जन, ओके, निर्जन, ज वरती रफार आहे, निर्जन. ठीक आहे. पुढे मग निर्जन म्हणजे काय? आता निरभ्र म्हणजे काय? आकाश, the sky is very clear, that is called निरभ्र. <clears throat> जेव्हा स्काय क्लिअर असतं, आकाश क्लिअर असतं, त्याला निरभ्र म्हणणार. ओके. त्याच्यानंतर निर्जन, नो मॅन्स लँड, जिथं कोणताही माणूस नाही, that is निर्जन, ते आहे निर्जन. म्हणजे जिथे माणूस नाही, नो मॅन्स लँड, माणूस नाही तिथं निर्जन. ओके. नियुक्त, अपॉइंटेड, he is नियुक्त, तो नियुक्त केलेला आहे, लोकनियुक्त, लोकांनी त्याची नियुक्ती केली. शब्द आहे नियुक्त, उकार पहिला, उकार पहिला. ओके. पुढचा शब्द निष्कारण. निष्कारण मग काही कारण नसताना विनाकारण वाद होणे, निष्कारण, कुठल्याही प्रकारचा वाद झाला त्याला निष्कारण म्हणतात. शला क जोडलेला आहे, कलाकाना वेलांटी मात्र पहिली आहे. प्रार्थना, प्रेयर, प्रार्थना, इथं प्रा झालं, प्रा इथं झालं प्रा, आणि हा र आहे, प्रार्थना. ठीक आहे, प्रार्थना. प्रीती, प्रीती, प्रेम, माया. ओके, ठीक आहे. चलो <clears throat> पुढचं ब्राह्मण. ब्राह्मण शब्द बघा कसा आहे, ब्राह्मण, परत काढतो. ब्राह्मण किंवा ब्राह्मण. ठीक आहे. मग अशा प्रकारचं दिलं ब्राह्मण झालं. हे काय झालं? ब्राह्मण. हे चुकीचं आहे. ब्राह्मण. आलं लक्षात? ओके, ब्राह्मण. ओके, लक्षात घ्या. पुढचा जो शब्द होता वरचा प्रायश्चित्त, हा शब्द थोडा राहिला होता. प्रा प्रा य चित्त, प्रायश्चित्त म्हणजे काय? जेव्हा एखादी गोष्ट आपल्याकडनं चुकते, पाप झालं, काही झालं, तर आपण त्याच्या इनकॉम्पेन्सेटरी, आपण त्याचं कॉम्पेन्सेशन करण्यासाठी काहीतरी करतो, that is called प्रायश्चित्त. ठीक आहे, कन्फेस करून आपण त्याच्याबद्दल माफी मागतो. ओके, पुढचा शब्द आहे भूपेंद्र. भूपेंद्र म्हणजे राजा, भूपेंद्र राजा. इथं आहे बुभुक्षित. ओके, या शब्दाचा अर्थ तुम्ही मला कमेंटमध्ये टाकायचा आहे. ठीक आहे, आतापर्यंत आपण जे शब्द समजून घेतले त्यामध्ये हा शब्द मी तुम्हाला अर्थ शोधायला सांगितलाय. महात्मा, महिमा आणि मनस्थिती. शब्द वाचा, झालेले शब्द लिहून काढा. रायटिंग मधून जर ते शब्द गेले तर तुमचा सराव होईल, रिव्हिजन होईल आणि रिव्हिजन शिवाय स्कॉलरशिपला दुसरा पर्याय नाही. You have to revise it after some day, after some month, until you will complete your exam. ठीक आहे, चला, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. If you like the topic you should do like. हा, चलो, सबस्क्राईब करा. थांबतोय. Good day, bye.